नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aspirant Time या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. zilha nyayalay bharati शिपाई, हमाल व लिपिक पदासाठी एकूण किती अर्ज आलेले आहेत ही सर्व डिटेल माहिती आपण व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, शिपाई, हमाल व लिपिक पदासाठी आलेले एकूण अर्ज. शिपाई व हमाल पदासाठी आलेले एकूण अर्ज बघा, दोन लाख सात हजार एकशे अठ्ठ्याहत्तर एवढे एकूण अर्ज आलेले आहे शिपाई व हमाल या पोस्टकरिता. लिपिक पदासाठी बघा एकूण किती अर्ज आले आहेत, शहाण्णव हजार नऊशे एकोणचाळीस एवढे टोटल अर्ज आलेले आहेत. ही ऑफिशियल इन्फॉर्मेशन आपल्याला मिळालेली आहे, ट्रू आणि ऑथेंटिक माहिती आहे ही. तुमचे फर्स्ट रिस्पॉन्स शीटमध्ये किती क्वेश्चन बरोबर होते शिपाई, हमाल व लिपिक या पदाकरिता तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये सांगा. तुमची पोस्ट आणि किती क्वेश्चन बरोबर आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर जिल्हा न्यायालय भरतीच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, त्यामुळे नवीन अपडेट तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. व्हिडिओला लाईक नक्की करा. धन्यवाद.